राज्य शासनामार्फत पोलीस भरती, मेगा पोलीस भरती दोन हजार पंचवीस राबवण्यासाठीची प्रक्रिया ही जोरदार तयारी सुरू असून पाहू शकता शासनामार्फत शासन स्तरावर हालचालींना आता वेग आला आहे. या अंतर्गत पाहू शकता आपण गेल्या महिन्यामध्ये जे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला होता त्यानुसार चौदा हजार चौदा हजारपेक्षा जास्त जागा रिक्त असून त्या भरल्या जाणार आहेत अशी माहिती, अशी मंजुरी जी आहे कॅबिनेट बैठकीमध्ये मिळालेली होती. आता या संदर्भात एक नवीन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे आणि या नवीन अपडेटनुसार पाहू शकता जे नवीन पोलीस स्टेशन जे आहे निर्मिती होणार आहे आणि त्यासाठी पुन्हा एकदा पंधराशे रिक्त जागा ज्या आहेत या वाढवण्यात आल्या आहेत. तर रिक्त जागांसंदर्भातली नवीन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे आणि हालचालींना सुद्धा वेग आला असून लवकरच पदभरती जाहिरात ही जाहीर केली जाईल. प्रत्येक विभागनिहाय, प्रत्येक घटकनिहाय ही पोलीस भरती जाहिरात येणार आहे, जिल्हानिहाय. तर या संदर्भात जी नवीन अपडेट आली ती पहिल्यांदा आपण जाणून घेऊयात आणि रिक्त जागा कशा पद्धतीने असणार आहेत तर याची माहिती उपलब्ध झाली आहे. तर यानुसार पाहू शकता पहिल्यांदा मंत्रिमंडळ जो बैठकीचा निर्णय आहे यामध्ये किती जागा होत्या आणि आता किती जागा वाढलीत हे आपण जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता हा जो मंत्रिमंडळ बैठकीचा निर्णय जो आहे यामध्ये किती जागा दाखवतात तर चौदा हजार एकशे चौदा. मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं पोलीस शिपाई दहा हजार नऊशे आठ आहेत, पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, बँड्समन पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाई एकूण दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई पाचशे चोपन्न. आता हा जो मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय होता हा आपण या अगोदर पाहिला होता आणि यामध्येच वयवाढ जी आहे दोन हजार बावीस आणि तेवीस मधील जे उमेदवार आहेत यांच्यासाठी वयवाढसुद्धा जाहीर करण्यात आली होती. आता जी नवीन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे यानुसार पाहू शकता पोलीस भरतीसाठीची ही चौदा ऑगस्टची अपडेट आहे. यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीबाबत उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे आधिपत्याखालील नवनिर्मित पोलीस ठाणे चेकपोस्ट करता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पाहू शकता नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती आहे. पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांची पदांचा समावेश हा करण्यात आलेला आहे आणि सदरची ही पदे पोलीस शिपाई भरती प्रक्रियेबाबत भरण्याबाबत दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आला आहे. आता वाढलेली पदे पाहू शकता यामध्ये पोलीस शिपाई पदाची रिक्त होणारी पदे आहेत. घटकनिहाय नवीन पोलीस ठाण्यासाठी नवी मुंबई दोनशे दहा, नागपूर शहरसाठी दोनशे पस्तीस, नागपूर ग्रामीणसाठी एकशे ब्याण्णव आहेत, पुणे शहर आठशे चोपन्न स सर्वाधिक, त्याचबरोबर कारागृह विभागासाठी सव्वीस अशी पंधराशे सतरा ही नवीन जागा त्यामध्ये ॲड करण्यात आल्या आहेत. आता आपण जर मागचा जो बै बैठकीचा निर्णय आहे मंत्रिमंडळ बैठकीचा चौदा हजार एकशे चौदामध्ये पुन्हा पंधरा हजार म्हणजे पंधरा हजारपेक्षा जास्त जागा आता रिक्त आहेत आणि यासाठीची पदभरती जाहिरात पाहू शकता तरी व खालील नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून सुधारित जी कप्पेकृत आरक्षणाचा तक्ता आहे हा आजच म्हणजे लगेचच कार्यालयास पाठवण्यात यावा, म्हणजे लगेच त्यांच्याकडून ही तात्काळ कार्यवाही अपेक्षित आहे. तर या पद्धतीने ह्या नवीन जागा त्यामध्ये ॲड होऊन पुन्हा एकदा रिक्त जागा ज्या आहेत कप्पेकृत आरक्षणाचा टप्पा याबद्दलची माहिती प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने ओ एम आर शीट आधारित ही भरती प्रक्रिया जी आहे पोलीस भरती ओ एम आर पेपरनुसार हे घेतली जाणार आहे आणि लवकरच जाहिरातसुद्धा उपलब्ध होईल. या संदर्भातली ही नवीन अपडेट अगदी लेटेस्ट अपडेट तेरा ऑगस्टची चौदा ऑगस्टची अपडेट आहे, पाहू शकता. या पद्धतीने जागा वाढ झालेली आहे. पोलीस भरतीची तयारी करणारे जे उमेदवार आहेत त्यांनी आतापासूनच अगदी जास्त जोरात तयारी करणं अपेक्षित आहे, जोरात तयारी करणं आवश्यक आहे. कारण पाहू शकता पोलीस भरतीची जाहिरात ही कोणत्याही क्षणी कोणत्याही दिवशी येऊ शकते. याच महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये कधीही पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ही जाहीर होऊ शकते आणि यासाठी खूपच कमी वेळ असणार आहे. मैदानी चाचणी लेखी परीक्षेची तयारी आत्तापासूनच करणारे उमेदवारच पुढे त्यांना चान्सेस जे आहे संधी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भातली ही मेगा भरतीसाठीची नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.